कागल इथल्या श्री शाहू हायस्कूल ज्युनियर कॉलेजनं इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल नुकताच ऑनलाईन पद्धतीनं जाहीर केला. मे महिन्याच्या सुट्टीत बाहेरगावी गेलेल्या विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांना 1 मेच्या पूर्वसंध्येला हा निकाल ऑनलाईन पाहता आला. शाहू हायस्कूलनं केलेल्या या उपक्रमाचं विद्यार्थी आणि पालक वर्गातून स्वागत होत आहे. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल ऑनलाईन पद्धतीनं जाहीर केला जातोय. याच धर्तीवर कागल इथल्या श्री शाहू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज प्रशासनानं नुकत्याच संपलेल्या शैक्षणिक वर्षातील इयत्ता पाचवी ते नववीतील विद्यार्थ्यांचा वार्षिक परीक्षेचा निकाल ऑनलाईन पद्धतीनं जाहीर केलाय. हायस्कूलमधील राजेंद्र माणगावे या शिक्षकानं हायस्कूलची वेबसाईट तयार केली आहे. या वेबसाईटवर हायस्कूलमधील इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांची गुणपत्रकं अपलोड करण्यात आली आहेत. या वेबसाईटवर गेल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांचा परीक्षा क्रमांक टाकल्यानंतर निकालाच्या एक दिवस अगोदर त्यांचं गुणपत्रक पाहायला मिळतंय. संस्थेचे उपाध्यक्ष शिवाजीराव सावंत यांच्या हस्ते ऑनलाईन निकालाचा शुभारंभ झाला. पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांना 1 मे रोजी निकाल दिला जातो. सर्वच विद्यार्थ्यांसह पालकांना शाळेत जाऊन निकाल घेणं शक्य होत नाही. अशा पालकांना आणि विद्यार्थ्यांना घर बसल्या आपल्या मोबाईलवर वार्षिक निकाल पाहता आला. 30 एप्रिल रोजी हा निकाल विद्यार्थी आणि पालकांना पाहता येईल अशी सुविधा हायस्कूल प्रशासनानं केली होती. हायस्कूल प्रशासनानं केलेल्या या उपक्रमाचं पालकांनी स्वागत केल्याचं मुख्याधिकारी ए. टी. पोवार यांनी सांगितलं. ही गुणपत्रकं ऑनलाईन पाहता येणार आहेत. हायस्कूल व्यवस्थापन पुढील काळात अशा प्रकारचे उपक्रम राबवणार असल्याचं पोवार यांनी सांगितलं.